नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रपतींची मोठी घोषणा, आता देशात सर्वांना मिळणार मोफत उपचार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, 18व्या लोकसभेच्या स्थापनेनंतर राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी आज संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित केले. राष्ट्रपतींनी सर्व खासदाराचे विजयाबद्दल अभिनंदन केले. यासोबतच अध्यक्ष Droupadi Murmu यांनी सांगितले की आयुष्मान भारत आरोग्य विमा योजनेअंतर्गत 70 वर्षावरील प्रत्येक भारतीय नागरिकावर मोफत उपचार केले जाणार आहे. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत 55 कोटी लाभार्थ्यांना मोफत आरोग्य सेवा पुरवल्या जात आहेत. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित करताना राष्ट्रपती Droupadi Murmu म्हणाल्या की देशात 25,000 जनऔषधी केंद्रे सुरू करण्याचे कामही सुरू करण्यात आले आहे. याशिवाय सरकार या क्षेत्रात आणखी एक निर्णय घेणार आहे. आता 70 वर्षावरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीलाही आयुष्मान भारत योजनेत समाविष्ट केले जाणार असून त्यांना मोफत उपचाराचा लाभ मिळणार आहे. 60 वर्षावरील लोकांपैकी फक्त 20% लोकच केंद्र सरकारच्या आरोग्य योजना, कर्मचारी राज्य विमा योजना, राष्ट्रीय आरोग्य विमा योजना, सहकारी आरोग्य विमा योजना, नियुक्त्याकडून वैद्यकीय प्रतिपूर्ती किंवा खाजगीरित्या विकत घेतलेल्या आरोग्य विम्यामध्ये समाविष्ट आहेत. यासारख्या आरोग्य योजना अंतर्गत समाविष्ट आहेत. आता देशभरात 25,000 जनऔषधी केंद्रे उघडली जातील, अशी माहिती राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी आरोग्य सेवा क्षेत्रातील सरकारच्या आणखी एका महत्त्वाच्या प्रकल्पाबाबत बोलताना दिली. जनऔषधी केंद्र जेनेरिक औषधांच्या दुकानाचे नेटवर्क, जे काही वेळा बाजारात उपलब्ध असलेल्या औषधांपेक्षा 50% ते 90% कमी किमतीत औषधी देते, असे देशभरात असे 10,000 स्टोअर्स उभारण्याचे लक्ष्य गाठल्यानंतर सरकारने हे लक्ष्य 25,000 पर्यंत वाढवले आहे. देशात 25,000 जनऔषधी केंद्रे सुरू करण्याचे कामही वेगाने सुरू आहे. तर मंडळी, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे काय जाणून घ्या. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही जगातली सर्वात मोठी सार्वजनिक अर्थसहाय्यित आरोग्य विमा योजना आहे, ज्याचे लक्ष्य 12 कोटीहून अधिक गरीब आणि असुरक्षित कुटुंबांना प्रतिवर्ष 5 लाख रुपये देते. हे आयुष्मान भारत योजनेअंतर्गत येते. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 23 सप्टेंबर 2018 रोजी रांची, झारखंड येथे सुरू करण्यात आली होती. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.